भाऊ, तुमच्यावर तर भरपूर आरोप करण्यात आलेले आहेत.
नमस्कार नमस्कार. बरोबर.
महाराजांना मारहाण झाली, ठीक आहे, त्यांच्यावर कारवाई पोलीस करील, परंतु तुम्ही त्यांच्या घरावर हल्ला केला असं त्यांनी आरोप केला.
कोणी?
सुनील कवडे.
साहेब, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्हणजे पहिल्यापासून मी सगळं सांगतो. दत्त जयंतीचा उत्सव 15 तारखेला होता. दत्त जयंतीचा उत्सव 15 तारखेला होता. 15 तारखेला 7:30 वाजता स्वामींची आरती झाली. आरती झाल्यानंतर सर्व भाविकांना मोठं प्रसादाचं नियोजन होतं. प्रसादाचं नियोजन झालं आणि मी आरती झाल्यानंतर प्रसाद घेतल्यानंतर मी पुण्याच्या दिशेने गेलो होतो. मंचरला गेल्यानंतर मला फोन आला. फोन आल्यानंतर <clears throat> मला सांगितलं गेलं का महाराजांना प्रचंड मारहाण झालेली आहे. त्याच्यानंतर मी आलो. आल्यानंतर ज्यावेळेस मी स्वामींच्या मंदिरावर आलो त्यावेळेस भरपूर मोठ्या संख्येत स्वामी भक्त आले होते. आणि आल्यानंतर साहजिक आहे माझं काम आहे, मी त्या देवस्थानचा अध्यक्ष आहे. अध्यक्ष असल्यामुळं आम्ही सगळे स्वामी भक्त इतके चिडले होते, ते सगळेजण शेजारीच म्हणजे बाजूलाच त्याचं घर आहे, बाजूला आम्ही घरी गेलो. मी स्वतः तिथं होतो, सगळे स्वामी भक्त होते. प्रचंड त्यांनी ज्यावेळेस स्वामींना पाहिलं म्हणजे आपल्या अरुण मामांना पाहिलं, त्यांची परिस्थिती फार वाईट होती. त्यांना फार वेगळ्या पद्धतीने त्यांनी मारलं, त्यांच्या बायको, त्यांचा मुलगा, बरोबर. ज्यावेळेस गेल्यानंतर मी अध्यक्ष त्या हेतूनी मी त्यांना आवाज दिला बाहेरनं का बाबा तुम्ही बाहेर या, नक्की काय झाले, बरोबर काय झाले. पण ते वरतूनच शिव्या द्यायला लागले. शिव्या द्यायला लागल्यानंतर आम्ही तिथून पोलीस स्टेशनला गेलो, रात्री गेलो. दुसऱ्या दिवशी <clears throat> ज्यावेळेस आम्ही सगळेजण भाविक तिथं गेलो त्यावेळेस जी वस्तू होती ती सगळी त्यांना सांगितली. कुठेही कायदा हातात घेतला नाही.
कायदा हातात घेतला नाही. काय मारहाण काय झाली होती अरुण महाराजांना?
अरुण महाराजांना हे तिघही वरती गेले, ते म्हटले आरतीचा आवाज बंद करा, बरोबर. आधी 2 दिवसापूर्वी गावात वरातीत हे 1:30 वाजेपर्यंत नाचत होते, बरोबर. यांना 30 मिनिटाची आरती म्हणजे 17 मिनिटाचीच आरती असती. आमचा 30 मिनिटाचा पूर्ण कार्यक्रम असतो. स्वामींची आरती झाल्यानंतर आम्ही एक स्वामींची एक 4-5 भजनं घेतो आणि थांबवतो. म्हणजे 30 मिनिटाची आरतीसुद्धा हे सहन करू शकत नाही. आणि हे आजच नाही, इथून मागच्या काळात गेले 5-6 वर्षापासून सातत्याने हे मामांना त्रास देतात वेगवेगळ्या पद्धतीने. आणि खरं तर मामा 1994 पासून स्वामींची सेवा करतात. त्या महाराजांनी ह्या तालुक्यात अनेक स्वामी भक्त तयार केलेत, अनेक वेगळ्या मार्गाला लागलेली लोकं खरं तर चांगल्या वळणावर आणलेली आहेत, बरोबर. आणि यांचा जर तुम्ही इतिहास घेतला, ठीक आहे, त्यांनी काल पण मी त्यांची मुलाखत पाहिली, त्यांनी माझ्यावर भरपूर भरपूर खालच्या दारात म्हणजे भरपूर खालच्या याच्यात बोलले, पण मी बोलणार नाही. गावाला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे, जिल्ह्याला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे मी काय आहे आणि मी काय केले. आज तुम्ही सगळं पाहताय, कधी माझ्याकडनं चुकीचं काम झालं नाही. पण जिथं गोरगरिबांवर अन्याय होतो तिथं मी 100% असतो. याच्या तुम्ही आधी पाहिले आणि इथून पुढच्या काळात ते होईल. असे किती गुन्हे माझ्यावर दाखल झाले तरी मला त्याची पर्वा नाही. मी जे गरजू आहेत, ज्यांच्यावर खरोखर अन्याय होतात, अशांच्या मागं मी नेहमी उभा राहतो आणि इथून पुढच्या काळातही मी राहणार.
काय मारहाण झाली होती महाराजांना?
महाराजांना लाथनी मारले त्यांनी, म्हणजे वुडलँडचा बूट होता, त्यांनी इतकं म्हणजे पोटात लाथा घातल्या, कानाखाली. अहो 85 वर्षाची आजी होती, त्या आजीला सुद्धा तुम्ही 4 ते 5 वेळा हे केलं. हां, आणि जिथं महाराजांचं 15 दिवसापूर्वी पायाला दुखापत झाली होती, ऑपरेशन झालं होतं, त्याच्यावर तुम्ही 5 ते 6 लाथा घातल्या. आज तिथं गेल्यानंतर आम्ही ज्यावेळेस गेलो भाऊ, आम्ही ज्यावेळेस तिथं गेलो ना, असं रक्ताचं थारोळं झालं होतं.
रक्त सांडलं होतं?
हो, रक्त सांडलं होतं.
कुठं कुठं रक्त येत होतं?
पायातून. जिथं त्यांचं ऑपरेशन झालंय ना तिथून त्यांचं रक्त येत होतं. त्यांना इतकं मारलं होतं. आज अख्ख्या अंगावर त्यांच्या असे कडक झाले प्रत्येक ठिकाणी. आणि इतके स्वामी भक्त, अहो आता काल पोलीस स्टेशनला तुम्ही पाहिलं असेल साहेब, इतके स्वामी भक्त रडत होते. शेवट सेवा केल्यामुळेच हे सगळं झालंय ना.
ठीक आहे, आता मुद्द्याचं आपण बोलूया. तुम्ही त्यांच्या घरावर हल्ला केला होता का?
नाही नाही, मी हल्ला करायचा असतं तर, हल्ला करायचा असतं तर मग मी घुसलोच असतो ना आत.
मग तिथं त्यांच्या जे आहेत बंगला, त्याच्यावरचं समजा नेम प्लेट असतील किंवा ते लॅम्प असतील, CCTV footage, सॉरी कॅमेरा असतील, तर ते कोणी फोडले?
हो. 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 साहेब आता भरपूर मोठ्या प्रमाणात स्वामी भक्त आले होते, बरोबर. तिथं मोठ्या प्रमाणात आरडाओरडा चालला होता. कोणालाही विचारा, गणेश कवडे तिथं नसते ना तर काहीच राहील नसतं. सगळं जे काय आहे ते मी माझ्या पद्धतीने सगळ्यांना शांत करायचा प्रयत्न मी स्वतः केलेला आहे. आणि त्या जे काही त्यांच्याकडे फुटेज असेल, काही आमच्या लोकांकडे पण व्हिडिओ आहेत, त्यांच्याकडे पण आहे, त्याच्यात तुम्ही पाहत असाल एकटा गणेश कवडे सगळ्यांना शांत करताना तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळेल.
त्यांनी असा आरोप केला की गणेश कवडे त्या जमावाला हे करत होते, म्हणजे चिथावण्या देत होते आणि तुम्ही गेटच्या वर चढून आतमध्ये गेलात आणि त्यांना धक्काबुक्की किंवा मारहाण करण्याचा प्रयत्न केला, असंही त्यांनी तुमच्यावर आरोप केलाय. काय सांगाल?
साहेब याच्या सगळ्या व्हिडिओ आहेत, त्यांच्याकडे व्हिडिओ आहेत आणि माझ्याकडे पण व्हिडिओ आहेत, बरोबर. ज्यावेळेस एंट्री करताना तिथं शेजारी पण बंगला आहे, तिथून पण 4-5 कॅमेरे आहेत, एकही माणूस गेटच्या आत गेला नाही. आणि ते आज आरोप करतात घरात घुसले, आणि घरात घुसल्यावर मग मारलंच असतं ना. जर बाबा काही चुकीचंच करायचं असतं, कायदाच हातात घ्यायचा असता तर आम्ही ते पण केलं असतं ना.
पण अशी कुठलीही गोष्ट झाली नाही. त्यांनी फुटेज पोलीस स्टेशनला त्यांनी दिलेले आहेत. आम्ही आमचे फुटेज आमच्याकडे जे होते ते आम्ही पोलीस स्टेशनला दिले आहे. मी तुम्हाला एक जबाबदार व्यक्ती म्हणून सांगतो, असं माझ्याकडनं काही घडलं नाही. आज मी ती त्यांची प्रेस नोट वाचली, तलवारी घेऊन घुसलो आणि मला धरलं, मला त्यांच्या मिसेसला पण म्हणजे प्रीती कवड्यांना मी धरलं, त्यांना गाचांड्या दिल्या, असं मी काही केलं.
हां,
मी एकटा नव्हतो, अहो 400-500 लोक तिथं होती.
तुम्ही पण होतेच ना,
होतेच ना, मी होतो ना, मी अध्यक्ष या नात्याने गेलो होतो. मी विचारणं काम नाही का माझं? एखादा माणूस त्याच्या घराच्या उंबऱ्यापर्यंत आला तर एवढं सगळं करतोय, तुम्ही आमच्या महाराजांच्या मठात घुसून महाराजांना लाथेने मारताय, 85 वर्षाच्या आमच्या आजीला मारताय तुम्ही, मग आम्ही सहन करायचं का?
म्हणजे फक्त जाब विचारण्याच्या कामासाठी गेलो.
हो बस, बाकी काहीच नाही.
ते म्हणतात की त्यांच्याकडे फुटेज आहे, तुम्ही वगैरे शिवीगाळ करत होते, गेटच्या ओलांडून आत आले वगैरे.
साहेब माझ्याकडे फुटेज आहे, मी तुम्हाला आता आपली झाल्यानंतर मी तुम्हाला ते पण दाखवतो. मी 100% बघा, कर नाही त्याला डर कशाला, मी जे करायचं असतं ना आता 100% केलंच असतं. आता एवढे आरोप न करता झालेले आहेत आणि त्यांनी काय काय केलंय ना साहेब, तुम्ही गावात विचारावं किती लोकांना त्रास दिलाय. अहो सख्या माणसांना सोडलं त्या माणसानी. तुम्ही आज पाहिलं असं सख्या सख्या चुलत बहिणीने कमेंट केली आहे साहेब आज. अशा तुम्ही जर गावात आले तर अशा सर्वसामान्य लोकांना विचारले ना तर सहज तुम्हाला 60 लोक भेटतील. सक्का चुलता सोडला नाही, सक्का पुतण्या सोडला नाही, कुणालाच सोडलं नाही. आणि ज्या ठिकाणी साहेब मंदिर आहे त्याच्या शेजारची जागा डॉक्टर साहेबांची आहे, म्हणजे त्यांच्या बंधूंची आहे. या तिन्ही जागा, ती जी काय मंदिराची जागा आहे ती स्वामींच्या म्हणजे अरुण काकांच्या नावावर आहे, त्याचं देवस्थान ट्रस्ट आहे. याच्या मुलांनी एक महिना आधी सुद्धा तिथं जाऊन काचा फोडल्या होत्या, तिथं जाऊन त्यांनी मामांना शिवीगाळ केली होती. तुम्ही स्वतः अरुण महाराजांची बाईट घ्या, प्रचंड इतका त्रास त्या माणसाला दिलेला आहे. आज आमच्या गावाने पाहिलेलं आहे ना,
तुमचं काय त्यांच्याशी काय भांडण आहे?
आमची काही भांडणं नाही, काही आमचं विषयच नाही काय भांडणाचा. आता ते सांगतात हे भांडणं हे ते भरपूर काय काय. आता शेवट कसं होतं, ज्यावेळेस <clears throat> एखादा ते मला म्हणजे एक विरोधक समजतात, असं काही नाही, काय कारणच नाही.
का बरं? तुम्ही त्यांची जी पत्नी आहे त्या कवडेंची, ती पोलीस पाटील झाली, तर त्याच्यावर तुमचा आक्षेप आहे.
हो हो हो,
तुम्ही तुमच्या एका मर्जीतल्या व्यक्तीला नॉमिनेशन केलं होतं, ते काय पोलीस पाटील झाले नाहीत, काय विषय हा नक्की?
हां, हो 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 हो. साहेब पोलीस पाटील त्याला माहिती आहे कुणी माघार घेतली, कुणी काय केलं, बरोबर. या सगळ्या गोष्टी, तो माझा नातेवाईक आणि हा पण माझा नातेवाईक आहे, ते पण सख्खे त्यांच्या पोस्ट आहेत जवळच्या, असं काय नाही ते काय विरोधक आहेत असंही काय नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं जो त्यांनी आता सांगितलं असेल का बाबा आम्ही विरोधक आहे, आम्हाला करायचंच म्हटलं ना आम्ही 100% पोलीस पाटील केलंच असतं ना, असं काही नाही ना.
नाही, मग काय झालं नक्की? मग ते तुम्ही असं हे करत होते, यांचं पद रद्द करा वगैरे हे, असं त्यांनी आरोप केला.
कशाचं? कधी? अहो साहेब मला एक सांगा, आज तुम्ही एखाद्याला घरात जाऊन मारतात, मी नाही अख्खे स्वामी भक्त म्हणतायत, तुमचं काम आहे का नाही कायद्याचं? तुम्ही पोलीस पाटील आहे, तुम्ही मामांना घरात जाऊन मारतपर्यंत तुम्ही एक पोलीस स्टेशनला फोन करून सांगू शकत होते ना का मला इथं सांगा या ट्रस्टला का माझ्या मुलाला अभ्यास करायचा आहे, तुम्ही आरती बंद करा, आम्ही ते पण केलं असतं.
आता इतक्या दिवस काय आरती काय माईक लावून होत नव्हती.
हां
जसे गणेश कवडे अध्यक्ष झाले, मुद्दाम त्या लोकांना साऊंड सिस्टम आणून दिलं आणि मोठ्याने सगळं माईकमध्ये आवाज वाढवायला सुरुवात झाली, असं त्यांनी आरोप केलाय.
बरोबर आहे. मी साहेब ज्या ठिकाणी जातो मंदिरात आरतीच होणार ना. मी विघ्नहर देवस्थानावर होतो, महाआरती चालू केली, गंगा आरती चालू केली, महिलांसाठी गंगा आरती केली, यजमानांसाठी महाआरती चालू केली. स्वामींची जबाबदारी मला त्या देवस्थानची मिळाल्यानंतर माझं काम आहे धार्मिक, म्हणजे जे मोठ्या संख्येने जे स्वामी भक्त आहे त्यांना आपण दर गुरुवारी ती आरती चालू केलेली आहे. 5 वर्ष ह्या माणसांनीच ती आरती बंद केलेली आहे. यांनी अहो स्पीकर फेकून दिले, यांनी इतका त्रास दिलाय. तुम्ही सर्वसामान्य लोकांना ज्यावेळेस विचाराल ना साहेब, काल तुम्ही जर पाहिले असते ना, हे सगळ्या भावना होत्या साहेब, या असं काय नाही.
नाही नाही, पण तुम्ही का ती आरती चालू केली पुन्हा?
आरती चालू केली म्हणजे आता मंदिरात आरती नाही होणार मग काय होणार साहेब?
नाही नाही, आरती नाही, आरती सॉरी, मी आरती म्हटलो तर माईक वगैरे मोठ्याने आवाज करायचं हे तुम्ही का सुरू केलं?
हो हा, मोठ्याने आवाज नाही, 2च स्पीकर लावलेले आहेत साहेब आपण, 2च. आणि आरती संगीत म्हणजे आपण ती आरती बसवलेली आहेत, 5 गायक 2 वादक असं मिळून केले आणि 2 स्पीकर. मला सांगा, त्या आमच्या सहकार नगरला 100 घरं आहेत, त्या 100 घरातून एकाच घराला त्रास होतो आणि त्या एकाच माणसाला त्रास होतो, म्हणजे तिघांनाच. साहेब आज एवढं होऊन माणसाची गुरमीच उतरत नाही. हा, पोलीस पाटील म्हणजे काय फार मोठा विषय आहे का काय? हा,
नाही, आता ठीक आहे तुमचं, आता तुम्ही तर म्हणताय काय वाद वगैरे नाही, पोलीस पाटलाचा विषय होता,
काहीच नाही. ते गाव पाहिलं ना. अहो एखादं समज वाद असता तर पोलीस पाटील झाल्यानंतर गणेश कवडेने पोस्ट केली असती का साहेब?
महाराजांच्या आडून गणेश कवडे राजकारण करतात, खुन्नस काढतात असा आरोप केला.
साहेब तुमच्या माहितीसाठी सांगतो, मला खुन्नस काढायला महाराज कशाला पाहिजे? मी समोर नाही खुन्नस काढू शकत का? आणि त्याची माझी काय खुन्नस? तो कवडे मी पण कवडे, काय खुन्नस? मला बाबा एखादं कारण सांगा ना बाबा, खुन्नसच कारण. आता ते हे बघा, समाजसेवेत काम करत असताना मी देवस्थानावर अध्यक्ष होतो, ह्या देवस्थानावर अध्यक्ष, ज्या ठिकाणी जे काय गोष्टी होणार त्याला मला सामोरे जायला लागणार ना, दुसरं कोण जाणार आहे? मग मी जर एखाद्या गोष्टीत पुढे येत असेल तर त्यांना त्याचा त्रास होतोयच ना.
ती जागा नक्की कुणाची जिथं ते
ती जी जागा आहे ती रामसिंग नाना कवडे जे यांचे चुलते आहेत, त्यांनी त्यांच्याकडनं ही जागा स्वामींचा मठ बांधण्यासाठी अरुण महाराजांनी ती जागा 2 गुंठे घेतली होती.
मग आता ती जागा असं त्यांचं म्हणणं आहे की ती जागा आमच्या भावकीच्या क्षेत्रामध्ये येते.
आहे ना भावकीची, त्या भावकीनीच दिली ना, त्या भावकीनीच खरेदी करून दिले.
नाही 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 ते जे डॉक्टर आहेत ना, त्यांचे भाऊ, सुनीलचे भाऊ, काय नाव आहे त्यांचं, त्यांच्या हद्दीमध्ये येतं.
हो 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 मनो डॉक्टर
तिथं ते मोजणी केली होती आणि ते सगळं इमारत वगैरे स्ट्रक्चर ते कवडींच्या हद्दीत आहे.
साहेब ते तोडा म्हणतात, त्यांचा अजून कुठेही काय शासकीय मोजणी कुठं झाली नाही, कुठं काय नाही.
अच्छा.
ते मध्ये आले होते, अशी अशी मोजणी झाली, प्रायव्हेट मोजणी केली, मंदिर पाडून टाका. आणि अहो हे काय सोप्या गोष्टी आहेत का मंदिर पाडण्यात? ते का घर आहे का कोणाचं? आणि तुमची 100 एकर जमीन आहे ना, तुम्ही कष्ट करून मिळवलेली 100 एकर जमीन, तुम्ही 2 गुंठ्यासाठी काय एवढा त्रास देताय?
हम्म. काय नक्की काय तुमच्या दोघांचा इगो प्रॉब्लेम आहे का नक्की काय?
साहेब माझा काही युगो नाही, कोणाचा युगो नाही, आमच्या युगोच्या नादात बरोबर. अहो महाराजांचा काय विषय, आज 5 वर्ष समज मी 2 महिन्यापूर्वी आता अध्यक्ष झालोय ना साहेब, 5 वर्ष तो माणूस त्याला त्रास देतोय महाराजांना.
हम्म. नाही नाही ठीक आहे, परंतु तो आवाजाचा समजा एखाद्याला त्रास होत असेल तर काय तुमची भूमिका पुढची आता?
साहेब आवाजाचा जर त्रास होत असेल तर त्यांनी जर आम्हाला सांगितलं असतं हक्कानी का बाबा तुम्ही बंद करा, वरती कुठेही करणे लावले नाही. आणि ज्या ठिकाणी आम्ही आरती करतो त्याचा बंगला मागच्या साईडला आहे साहेब, स्पीकर पुढच्या साईडला आहे. पुढची जी लोक आहे ती सुखी आहेत, सक्का चुलता सुखी आहे त्यांचा पुढचा, ज्याच्याकडं तोंड आहे त्यांच्याकडं, म्हणजे स्पीकरचं ज्या दिशेला तोंड आहे त्यांचे चुलते आहेत ते सुखी आहेत त्या आरतीतून. आणि हे तर 2-3 बिल्डिंग मागे आहेत.
बरोबर, मग आता ते काय स्पीकर चालूच राहणार?
स्पीकर आरतीला चालू राहणार साहेब, एकच दिवस दर गुरुवारी फक्त, आणि तो पण 1 तास, 7:30 ते 8:30.
किती ते किती वेळ? अच्छा, ठीक आहे. अजून काय सांगायचंय तुम्हाला?
काय नाही साहेब सांगायचं नाही.
काय तुम्ही गुंड आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
आता ते माझ्या गावाला माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मी गुंड आहे का काय आहे किंवा मी काय केले. त्यांची पार्श्वभूमी तुम्ही चेक करा, माझंही चेक करा. जर कुठं तुम्हाला चुकीचं आढळलं तर तुम्ही पहा.
काय शेवटी खुलासा काय करणार?
खुलासा का नाही, माझी नम्र विनंती आहे, 2 गुंठे जागा आहे साहेब, आपल्याला 100 एकर जमीन आहे, आपण करोडपती आहे, आपला बंगला सुद्धा 5 कोटी रुपयाचा आहे. त्या 2 गुंठ्यासाठी त्या महाराजांना त्रास देऊ नका, अशी आमची नम्र विनंती आहे आणि सगळ्या स्वामी भक्तांची नम्र विनंती आहे. ठीक आहे, तुम्ही सातत्याने आरोप माझ्यावर मागून करत आले, आता तुम्ही कॅमेऱ्याच्या पुढे माझ्यावर आरोप केले, माझ्यावर 100% आरोप करा, तुम्हाला काय माझ्यावर केस करायचे आहेत त्या अनेक केस करा, उद्या तुम्हाला काय करायचे ते मला करा, पण त्या भोळ्या बाबळ्या महाराजांवर अशा म्हणजे इतक्या खालच्या दर्जाला जाऊन तुम्ही वागू नका. अहो त्याला बुटानी मारला, अरे आज आणि ते काय त्यांना शिकवण आहे ती या गोष्टीची. त्यांनी इथून मागच्या काळात भरपूर अशा काही गोष्टी केलेल्या आहेत, पण माझी त्यांना हात जोडून विनंती आहे, त्याच्या बायकोला विनंती आहे, त्यांच्या मुलाला विनंती आहे का बाबा तुम्ही त्या स्वामी भक्ताला ज्यांनी 1994 पासून तर आजपर्यंत स्वामींचं काम केलं, अनेक लोक सुधरवायचं त्या माणसाने काम केलेलं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही त्यांच्याकडे गेला असेल, त्यांची जी अहो लोक सांगायचे तुम्ही असं बोला महाराज, तुम्ही तसं बोला, एका शब्दाने त्या माणसाने कुठं हे केलं नाही.
नाही, त्यांनी सांगितलं आम्हाला का मी सगळं सहन केलेलं आहे.
हो, हा
गणेश कवडे यांनी सांगितलं म्हणून आम्ही आवाज वगैरे सिस्टम लावली होती, आनंदाचा क्षण साजरा व्हावा, त्यामुळेच हे सगळं रामायण महाभारत घडलं.
हा, हो, बरोबर बरोबर. साहेब, मी आत्ता 2 महिन्यापूर्वी तुम्हाला सातत्याने सांगतो, 2 महिन्यापूर्वी आरती चालू केली आहे. महाराजांना आत्तापर्यंत, महाराजांनाच नाही तर अशा अनेक सेवेकऱ्यांना त्यांनी मारलेलं आहे. हे आज नाही, याचं तुम्ही मागत जा साहेब. मी आत्ता 2 महिन्यापूर्वी आम्ही आलोय. याच्या आधी त्यांनी गाड्या फोडल्यात, त्यांनी किती लोकांना मारले, किती स्वामी भक्तांना मारलेले. आजचा सकाळचा किस्सा सांगतो साहेब, महाराजांना मारून अख्खी लोक रडत होती. हे सकाळी साहेब तुमच्या मेन गेटला, मी आता ह्या व्हिडिओच्या द्वारे बोलणार नाही, पण तुमचं हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो, हे असं वागणं बरोबर नाही.
काय केलं सांगा ना, उघड सांगा.
नाही, मी कसं आहे माहिती का, शेवट ऐका ना, माझ्यावर आरोप करू द्या.
तुमच्यावर तर भरपूर त्यांनी तेच आरोप केले.
हे बघा, माझं किती आरोप केले तर काय फरक पडणार. सगळ्यांना सुनील कवडे माहिती आहे आणि गणेश कवडे माहिती आहे, बरोबर. त्यांचा जो काय त्यांना सातत्याने त्रास होतोय त्याची कारणंही तुम्ही गावातून घ्या. आता त्यांना यश येत नाही, त्याला मी काय करू शकतो?
आता काय काय गोष्टी दिसत नाही
त्यांना कोणत्याच गोष्टीत यश मिळत नाही. चुकीचं काम करायला गेलो ते स्वतःच्या स्वार्थासाठी काम करतात आणि आम्ही समाजासाठी काम करतो.
तुमच्या दोघांचं ते तुमच्या ते सगळं राहिलं बाजूला, मंदिर वगैरे सारखं त्यांचं नाव तुमचंच नाव त्यांच्या तोंडात होत.
आता मला सांगा साहेब, हा हा, येणार ना साहेब, त्यांना साहेब येणार ना, त्यांना सातत्याने आमची आठवण येणार, सातत्याने.
नक्की काय कारण आहे माग?
काय येणार? आपण रोज समाजात आहे, रोज चांगल्या कामांमध्ये त्यांना त्याचा त्रास होतोय, त्यांना सहन होत नाही सगळं. गणेश कवडेचं काहीच सहन होत नाही, गणेश कवडेच्या जवळच्या माणसं. कारण काय, गणेश कवडे बरोबर एकही माणूस फिरणारा मोकळा फिरत नाही, जबाबदारीने काम करतो. आणि त्यांच्याबरोबर फिरणारी माणसं बघा काय करतात आणि काय नाही, त्याचं ऑब्झर्वेशन करा.
तर आता ठीक आहे, आता हा विषय आता कुठंतरी मिटला पाहिजे.
साहेब मी
तुम्ही आता परत पुन्हा मोर्चे काढताय, सगळं हे करताय, हे काय कारण काय?
हो साहेब, मी मोर्चा नाही काढत, तर सगळे स्वामी भक्त मोर्चा काढताय. याच्यात माझा त्या विषयास म्हणजे मोर्चामध्ये आपला तर माझ्या गणेश कवडेच गुन्हा दाखल झाला, गणेश कवडे कसा मोर्चे काढणार आहे? आज एवढ्या एखादा माणूस एवढ्या खालच्या थराला जाऊन एवढं वागतोय, बरोबर, आणि त्याला काहीच पनिशमेंट होत नाही, हे बरोबर नाही.
मग मोर्चामध्ये तुम्ही त्याचं नेतृत्व करताय उद्या, काय मागणी आहे
हो, कशाला? नाही नाही, स्वामी भक्तांची मागणी, मी नेतृत्व करत नाही.
मोर्चाचं? काय करणार मागणी?
उद्या काही ज्यांनी सांगितलेलं आहे त्याला त्याला अटक व्हावी, त्यांचं जे म्हणजे पोलीस पाटील आहेत ते पद रद्द होण्याबाबत.
या संदर्भात म्हणजे तुमचा मोर्चा नाही, हा मोर्चा आणि त्या मोर्चाला तुम्ही हजर
स्वामी भक्तांचा आहे सगळ्या जुन्नर तालुक्यात. हो, राहणार ना, हजर राहणार, करणार.
आणि तुम्ही ही देखील मागणी करणार आहात. धन्यवाद तुम्ही आमच्याशी मनमोकळेपणे बोलल्याबद्दल. अजून काय सांगायचं का तुम्हाला?
नाही साहेब, नाही साहेब, मला एवढंच सांगायचंय का ज्या अरुण महाराजांनी अनेक आमच्या गावातल्या लोकांना एक चांगल्या मार्गाला लावलेले, तालुक्यातील भरपूर म्हणजे ज्येष्ठ असतील, युवक असतील, माता भगिनी असतील, या सर्वांना अतिशय चांगल्या पद्धतीने ट्रॅक दिलाय. माझी फक्त एवढीच विनंती आहे, तुम्हाला त्रास द्यायचा असेल तर तुम्ही आम्हाला त्रास द्या, त्या महाराजांना त्रास देऊ नका.